कोल्हापूरचे युथ आयकॉन माननीय कृष्णराज धनंजय महाडिक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छू धनंजय महाडिक युवा शक्ती कोल्हापूर वाहत्या पाण्यात अथवा पिण्याच्या पाण्यामध्ये पी ओ पी म्हणजे प्लॅस्टरचे गणपती विसर्जन करू नये यासाठी माननीय उच्च न्यायालयानं बॅन घातला होता आणि हा बॅनबाबत परवाच सुनावणी झाली आणि सुनावणीमध्ये माननीय न्यायालयानं स्पष्ट सांगितलं की आपल्याला कोणत्याही वाहत्या पाण्यात अथवा पिण्याच्या पाण्यामध्ये गणपती विसर्जन करता येणार नाही आज आपण इथं पाहतोय महानगरपालिका यांनी हा जो इराणी खण आहे ही इराणी खण कृत्रिमरित्या तयार केलेली आहे आणि ह्या इराणी खणमध्ये आपण जर बघायला गेलं तर हे सगळं पाणी दूषित पाणी बाहेर काढून त्याचं आता गणपतीचा जो काही लिचड आहे ते लिचड संपूर्ण काढण्याचं चा काम चालू आहे खऱ्या अर्थानं महानगरपालिकेचं स्वागत केलं पाहिजे कारण का जर आपण अशा पद्धतीनं जर कृत्रिम याच्यामध्ये गणपतीचं विसर्जन केलं तर मात्र प्रदूषण होणार नाही कोल्हापुरातले अनेक तरुण मंडळ याला खऱ्या अर्थानं सपोर्ट देतात पण दुःखद वेदना एवढीच वाटते की कोल्हापुरातले मंडळ कोल्हापुरातले नागरिक कोल्हापुरातले गणपती भक्त हे सर्व कायदा मानणारे आहेत कायदा राबवणार आहेत पण दुःख एवढं वाटतं की पंचगंगा आमच्या ही जीवनदायिनी आहे ही, ही कोल्हापुरातून वाहते पण या पंचगंगेमध्ये आम्ही गणपती विसर्जन करत नाही आम्ही गणपती दान करतो दान केलेले गणपती इथं सोडले जातात पण सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की पंचगंगेमध्ये अठरा नाले जे महिलायुक्त पाण्यानं मिसळत असतात बकरी कापलेल्या असतात मास मास कोंबडी कु, याचं सगळं लिचड रक्त हे पंचगंगेत जात आहे मग खऱ्या अर्थानं जे शाकाहारी लोक आहेत त्यांची आपण विटंबना करतो याची आपल्याला भान आली पाहिजे महानगरपालिकेनं जसं हे चांगलं काम केलं त्याच पद्धतीनं नदीही पंचगंगा नदी ही, ही स्वच्छ सुंदर व्हावी यासाठी सर्व नाले बंद करावेत ही माझी कळकळीची विनंती दिलीप देसाई प्रजासत्ताक सामाजिक आपण पाहत आहात मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज